नमस्कार सर्व शेतकरी आणि पशुपालकांचा आपल्या गिरप्रेमी या हक्काच्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती बावीस नोव्हेंबर रोजी अठरा गायी विक्रीसाठी उपलब्ध आहे आहेत. आज सकाळीच दोन गाड्याचा आपल्याकडे माल आला होता, गोमाता आल्या होत्या. तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती न सांगता डायरेक्ट गायांची जी माहिती आहे ती एक एक करून आपण गायांची माहिती आणि डिटेल्स व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. गायांच्या किमती वगैरे सर्व डिटेल्स आपण देणार आहोत. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची एक नंबरची गाय, एकदम अतिशय मोठ्या मापाची गाय आहे. आपण सडापारंब्याचं अंतर पाहू शकता. अजून हिला जणायला एक बारा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची, टॉप क्वालिटीची, एकदम गाईचा माथा, कानाची साईज, गाईची साईज आपण पाहू शकता. दुसऱ्या व्यताला जणायला आहे. ह्या गाईचं पहिल्या व्यताचं दूध एक चौदा ते पंधरा लिटर होतं. आता ह्या व्यताला सोळा सतरा लिटर गाईने दूध करायला पाहिजे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आणि एकदम मोठ्या मापाची गाय. आपण पाहू शकता गाईचा माथा, गाईचा खांदा, शांत समाधान. आपल्या फार्मवरती ज्या गाई, ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध असतात त्या आपण स्वतः जाऊन सिलेक्ट करतो गुजरातला. त्यामुळे सर्व शांत स्वभावाच्या गाई आपल्या फार्मवरती उपलब्ध असतात. अशा पद्धतीची गाय खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि ह्या गाईची किंमत जी आहे ती गाईची किंमत पण गाय जशी टॉप आहे तशी गाईची किंमत पण टॉपमध्ये आहे. ह्या गाईची आपण किंमत एक लाख अकरा हजार रुपये सांगतोय. फायनल एक लाख एक हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची दोन नंबरची गाय, पहिल्याच वेताला जाणायला आहे, चारच जाते, एकदम टॉप क्वालिटीमध्ये, ब्लड लाईनमध्ये गाय, भावनगर ब्लड लाईनमध्ये एकदम मोठ्या मापाची आहे. ह्या गाईचं पहिल्याच वेताला दुधाची कॅपॅसिटी एक चौदा ते पंधरा लिटर राहील. आपण पाहू शकता एकदम अतिशय शांत स्वभावाची गाय आहे. गाईचे शिंगाचं साईज, कानाची साईज, गाईचा माथा, गाईचे सडापारंब्याचं अंतर, गाईच्या कासाची साईज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या पण गाईची आपण एक लाख एक हजार किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर पंच्याण्णव हजार रुपये या गाईचा आपल्याकडे व्यवहार केला जाईल. ही आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाय, अतिशय मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक सोळा लिटर राहील, पंधरा ते सोळा लिटर, चौदा पंधरा लिटर पहिल्याच वेताला दूध दिलेलं आहे. दाताला सहाच आहे, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. आपण पाहू शकता एकदम शांत स्वभावाची गाय आहे. आपण या गायची कानाची साईज, माथा, शिंगाची साईज सर्व व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. गाईचा खांदा, कासेचा आकार, सडा पारंब्याचं अंतर सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. अतिशय टॉप क्वालिटीमध्ये आणि एकदम मोठ्या मापाची गाय आहे.
ह्या गाईची आपण किंमत ह्याही गाईची एक लाख अकरा हजार रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर एक लाख एक हजार रुपयाला या गाईचा फायनल व्यवहार केला जाईल. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची चार नंबरची गाय दुसऱ्या वेताला खाली व्हायला एकदम मोठ्या मापाची, एकदम शांत स्वभावाची आहे. एक पंधरा ते वीस दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. ह्या गाईची किंमत आपण सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतोय. फायनल हा नाहीच व्यवहार अठ्ठावन्न हजार रुपयाला आपल्याला या गाईचा करायचा आहे. अतिशय क्वालिटीमध्ये गाय आहे आणि ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक बारा ते तेरा लिटर राहील. तर आपण काय पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून गाईचा माथा, कानाची साईज, गाईचा खांदा, सड, पारंबे सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ही आपल्या फार्मवरची पाच नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये ह्याही गाईची तेरा चौदा लिटर दूध कॅपॅसिटी राहील. आपण आज सर्व ज्या गायी आहेत जवळजवळ सर्वच गाई हेवी मापाच्या आणि हेवी क्वालिटीच्या गायी आहेत. ह्या गाईचं सड पारंबे आपण पाहू शकता, कासाचा आकार पाहू शकता, गाईचा माथा पाहू शकता. ही गाय कडदात करते आता. गाईची खांद्याची साईज पाहू शकता. ह्याही गाईची आपण पंच्याहत्तर हजार किंमत सांगतोय. फायनल पासष्ट हजार रुपयाला या गाईचा आपल्याला हाणायच्या हिशोबाने व्यवहार करायचा आहे. ही गाय दुसऱ्या वेताला जाण्याला आहे आणि अतिशय शांत स्वभावाची गाय आहे. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची सहा नंबरची गाय काबरा गिरमध्ये अतिशय क्वालिटीमध्ये गाय आहे. काबरा गिरला खूप मागणी आहे. ह्याही गाईची दुधाची कॅपॅसिटी एक बारा ते तेरा लिटर राहील. अतिशय शांत स्वभावाची गाय आहे. अजून एक जणाला एक दोन चार दिवस वेळ बाकी आहे. दुसरं वेत आहे. सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतोय. हाणायचा व्यवहार पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची सात नंबरची गाय टॉप क्वालिटीमध्ये आहे. एकदम माथा पाहू शकता, गाईचा खांदा पाहू शकता, गाईचे सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता, कासाची ठेवण पाहू शकता. अतिशय क्वालिटीमध्ये गाय आहे. दुसऱ्या जाताला जाण्याला आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक बारा ते तेरा लिटर राहील. मोठ्या मापाच्या गाई इथं. ही गाय आपण किंमत सांगताना सत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय. फायनल एकसष्ट हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाय पहिल्याच वेताला जाण्याला आहे. एकदम प्युअर क्वालिटीमध्ये चार जाते, मोठ्या मापाची आहे. सडापारंब्याचं अंतर, कासाची ठेवण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आज सकाळीच गाडी खाली झाली, अजून गाय व्यवस्थित पाख्यावर नाहीत. अजून या गायीला जणायला एक आठ ते दहा दिवस वेळ बाकी आहे. आपण कासाचा आकार पाहू शकता, सडपारंबे आपण पाहू शकता. या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते बारा लिटर राहील.
ह्या गाईची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. फायनल एकसष्ट हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. अतिशय क्वालिटीमध्ये गाय आहे. आपण गाईचा माथा, कानाची साईज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ही काबरा कलरमध्ये आपल्या मागच्या व्हिडिओत होती. ही गाय अजून विक्री करायची बाकी आहे. ह्या गाईला आठ ते नऊ लिटर दूध आहे. कोणी पण शेतकऱ्यांनी येऊन व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून म्हणा किंवा समोर येऊन दोन टाईम चार टाईम जरी मिल्किंग करून घेतलं तरी काही अडचण नाही. ह्या गाईला खाली कोंड आहे. अतिशय शांत स्वभावाची गाय आहे. मिडियम रेंजची गाय आहे. घरगुती खाण्यासाठी शेतकऱ्यासाठी योग्य राहील. सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पन्नास पंचावन्न हजार रुपये सांगतो. फायनल एक्केचाळीस हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची दहा नंबरची गाय व्हाईट गिरमध्ये आहे. ह्या गाईला अजून जणाला एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. दुसऱ्या वेताला जणाला आहे. एक आठ ते दहा लिटर दुधाची कॅपॅसिटी राहील. ह्या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय. फायनल पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही गाय मागच्या व्हिडिओतली आहे. पन्नास एकावन्नपर्यंत मागणी झालेली, आपण ती दिलेली नाही. आपल्याला ही फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची अकरा नंबरची गाय दुसऱ्या वेताला जणाला आहे. एकदम प्युअरमध्ये आहे. मीडियम साईजची गाय आहे. गाईला अजून जणाला एक बारा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे. गाईचे सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. गाय एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. फायनल एकावन्न हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची व्हाईटमध्ये गाय आहे. अजून जणाला एक दहा ते बारा दिवस बाकी आहे. सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. मीडियम मापाची आहे. दुसऱ्या वेताला जणाला आहे. माथा पाहू शकता गाईचे, कानाची साईज एकदम शांत स्वभावाची गाय आहे. या गाईची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. फायनल पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची तेरा नंबरची गाय मीडियम साईजमध्ये सडा पारंब्यात अंतर पाहू शकता. वेलेली गाय आहे. ह्या गाईला खाली खोंड आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गाईचे दूध आत्ता तीन तीन लिटर चालू आहे. ही गाय फायनल तेहतीस हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. कोणाला जर दोन टाईम चार टाईम दूध काढून न्यायचं असेल तरी येऊन घेऊन जाऊ शकता दूध काढून. फायनल तेहतीस हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे.